आव जोहार माय बाप जोहार, आव जोहार माय बाप जोहार. गावा असता वश पडले, जोडी असता काटे मोडिले.
आणि ही पोर माझ्या जाळीत ए बोकाट मेल म्हण, वरडून वरडून बोकाट मेल म्हण.
गावचे पाटील मरून गेले.
मला काय महाराज बघा, मी काय आध्यात्मिक बाहेर नाही बरं का, तुमच्या पाया पडतो महाराज. तुमचं काय नाव आहे? देव बाप्पा. मी उशिरा माझ्यापेक्षा मी मान्य केलेला आहे बरं का, पण ह्यांच्या बापाला माझा आवाज ऐकत नाही. तुम्हाला एवढं सांगतो, बागडू उजळू तर म्हणू द्या, जर हरलो तर मी कपडे काढून जाईन गावाकडे. हो हो.
गावचे पाटील मरून गेले, त्याच्या नारीने पुढे भरले, त्याच्या वाड्याचे पूर्वज ढासळले आणि पोर माझ्या जाळीत किव सापडले. ही बाई आली या गावात, पाटील हायत का गेल्यात कुठं?
हायत का पाटील या गावात?
बाई आली या गावात, पाटील हायत का गेल्यात कुठं? ही बाई आली या गावात.
हिला पोराची सेवा.
बाई आली या गावात, पाटील हायत का गेल्यात कुठं? बाई आली या गावात, पाटील हायत का गेल्यात कुठं?
बाई आली या गावात, तिला पुरतो का ठेवा?
काय माणसं गावाच्या मुळावर असतात, काय माणसं देवाच्या मुळावर असतात, काय माणसं भावाच्या मुळावर असतात. ती जाती माझ्या मुळावर जन्माला आली तू.
तुम्हा संताला करतो मी झार, तुम्हा संताला करतो मी झार, तुम्हा संताला करतो मी झार, तुम्हा संताला करतो मी द्वार, तुम्हा संताला. अरे ज्याची गारुड्याची जात इश्क त्यानेच करावा, आणि नागिनीच्या वारुळात हात मर्दानेच घालावा.
लय नाचा लागला.
तानाजी काय म्हणतो आपण?
हा हा
आ मग तू गाव असता ओस पडले, घर असता जळून गेले. अरे गावात बाई आली, बाई गावात आली का नाही? अरे बाई आली गावात, पाटील हायत झोपेत. अरे बाई भोवती फिरत, पाटील झोपेत झाले तर मस्त. हा बाई आली कुठनं म्हणतो, झाला तुला ते. अरे झोप सांडा तुम्ही उठा उठी, येईल त्या यमाजीची चिठ्ठी, आणि जाब देता व्हाल ही पुटी, तुमच्या तोंडावर बसेल हो काठी. ही बाई कुठं आली माहिती तानाजी?
हा
केशेगावून आली, तुळजापुरात आली, इष्टीत बसली, इष्टीत बसली, कंडक्टर आला, तिकीट तिकीट तिकीट.
हा.
बाईनं कमळा तिकीट काढून दाखवलं, हे बघ तिकीट. कंडक्टर म्हणला, हे जुनं तिकीट आहे मावशी, नवीन घ्या. मावशी म्हणते, तुझी इष्टी कुठं नवीन आहे, जुनीच आहे. ही बाई कुठं आली? केशेगावून आली. हा अरे झोप सांडा तुम्ही उठा उठी, येईल त्या यमाजीची चिठ्ठी, आणि जाब देता व्हाल ही पुटी, तुमच्या तोंडावर बसेल हो काठी.
अरे माय बापाचे न चाले काही, बहीण भाऊ राहते ठाईचे ठाई, आणि शेजारची बायको पुशे ना काही.
इष्ट.
दवाखान्यात गेला वर बिल्डिंग मध्ये आणि डॉक्टर पैसे गेला, दहा मिनिटांना बाहेर आला. हे पुढं पळतोय डॉक्टर मागतो, हे पुढं पळतोय डॉक्टर मागतो. डॉक्टरला थांबवलं. मी म्हणलं, डॉक्टर साहेब काय नेमकी भानगड काय? अहो लय नालायक का हो म्हणला, ही तिसरी वेळ आहे म्हणला, हे मेंदूचं ऑपरेशन करायचं म्हणून येतोय म्हणला, केस काढली का पळून जातो. कळला तर बाहुला जीवाला. हा. अरे माय बापाचे न चाले काही, बहीण भाऊ राती ठाईचे ठाई, आणि शेजेची बायको पुसे ना काही, इष्ट मित्र मग कोणाचे रे भाई. म्हणून येतो काकुलती, धरा धरा संताच्या संगती, येणे चुकेल तुमची पुनरावृत्ती, एका जनार्दनी मी करीतो विनंती. अरे कवा बी कुठे बी कधी बी तू म्हणशील तिथं मी येतो पुन्हा पुन्हा. तुझा नि माझा हो दे, अरे तुझा नि माझा हो दे, तुझा नि माझा हो दे, सामना, तुझा नि माझा हो दे सामना. कवा बी कुठं बी कधी बी, कवा बी कुठं बी.